कुरुंदवाड येथील प्रभाग क्रमांक दोन मधील आगामी निवडणूक लढत अत्यंत रंगतदार होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या प्रभागात युवा नेतृत्व म्हणून भाजपचे संदेश तेवरटी यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा आणि युवा वर्गाला सोबत घेऊन जाणारा नेता म्हणून संदेश तेवरटी यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या कामाची दखल घेऊन भारतीय जनता पक्षाने त्यांना निवडणुकीची संधी दिली आहे. संदेश तेवरटी यांच्यासोबतच या प्रभागातून दुसऱ्या महिला उमेदवार म्हणून प्रज्ञा जोशी यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांनाही नागरिकातून चांगलीच पसंती मिळत असल्याचं चित्र आहे. एकंदरीत प्रभाग क्रमांक दोन मधून संदेश तेवरटी आणि प्रज्ञा जोशी या दोन्ही उमेदवारांना नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असून येथील निवडणूक आता अत्यंत लक्षवेधी ठरणार आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार समीरा जोशी यांच्यासह प्रभाग दोन मधील या उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.